नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील शिरवली या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला शिरवलीकर ग्रामस्थ आज या ठिकाणी हनुमान मंदिरात आलेले दिसत आहेत. खर तर हे सर्व शिरवलीकर ग्रामस्थ भंडारा आयोजित केलेला आहे. श्रावणाचा हा भंडारा आहे आणि कोणता भंडारा आहे, कशा पद्धतीने त्या भंडाऱ्याचं आयोजन केले जाते, त्याचबरोबर शिरवली गावची माहिती, अशी विविध माहिती आज आपण शिरवली ग्रामस्थांच्याकडून घेणार आहोत.
आपण कार्यक्रम पाहत आहे ते शिरवलीतील दहीहंडीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर दहीहंडी फोडण्याचा एक कार्यक्रम आहे. दहीहंडी फोडण्यापूर्वी गावातून मिरवणूक काढली जाते. मिरवणूक सहभागी झालेले आपल्याला भाविक दिसत आहेत. भजनामध्ये हे भाविक दंग झालेले आहेत. आता आपण जे दृश्य पाहतोय ते दृश्य आहे नैवेद्य हा गावातून नेला जातो. त्याचबरोबर आणि दहीहंडीचा कार्यक्रमाच्या अगोदर ही तरुणाई नाचण्यामध्ये दंग झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. ढोलाच्या तालावर ही तरुणाई नाचत आहे. आपल्याला नैवेद्य दिसत आहेत. बाजरीची भाकरी आमटीचा नैवेद्य आहे. या नैवेद्याची मिरवणूक या निमित्तानं काढली जाते. ही मान तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील एक आगळावेगळा कार्यक्रम आमटी भाकरीचा पाहावया मिळत असतो. गजनृत्याचा एक कार्यक्रम या निमित्तानं आपल्याला पाहावयास मिळत आहे. दहीहंडी फोडण्यापूर्वी गजनृत्य हे आपल्याला केलेलं पाहावयास मिळत आहे. गजनृत्याचा कार्यक्रम सुरू आहे. तरुणाई आणि शिरवलीकर ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने नाचत आहेत. आता आपण पाहतोय तो कार्यक्रम आहे दहीहंडी फोडण्याचा. दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम आपल्याला पाहावयास मिळत आहे. पाणी टाकले जात आहे तरुणांच्या अंगावर. दहीहंडी फोडलेले आहे. खरं तर एक क्षण, महत्त्वाचा क्षण आपल्याला पाहावयास मिळत आहे. दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम आपण पाहिलेला आहे. तरुणाई मोठ्या उत्साहाने नाचताना पाहावयास मिळत आहे. नाचण्यामध्ये दंग झालेली ही तरुणाई आपल्याला आता पाहावयास मिळत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बाबासो गाडगे.
बर, आपल्या शिरवली गावाबद्दलची काय माहिती आहे?
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातले खेड्यामध्ये वसलेलं शिरवली हे 1500 लोकसंख्या असलेलं एक डोंगरी भागातील गाव, म्हणजे मिनी महाबळेश्वर. या गावामध्ये जवळजवळ 1500 लोकसंख्या आहे. त्यातील काही लोक मुंबई, पुणे, सातारा कुठं असे बाहेर ठिकाणी वास्तव्यासाठी गेलेले आहेत. ओके, पुढे.
धन्यवाद.
तुमचं नाव काय?
मी भक्त बालाजी भाऊसाहेब महाराज शिरोडे.
तर एक सांगा, आपल्या गावामध्ये कुठल्या कुठल्या देवाचे मंदिर आहेत?
आपल्या गावामध्ये मेन श्रद्धास्थान आपल्या हनुमंतरायाचे मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे आणि त्याच मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र, राम सीता लक्ष्मण यांची मूर्ती आहे, माऊलीची मूर्ती आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे, रुक्मिणीची मूर्ती आहे. त्याचबरोबर गोपालकृष्णाची मूर्ती आहे, तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. तसेच पुढे आल्यानंतर गणेश मूर्ती आहे.
म्हणजे वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती आहेत. मला सांगा, आपल्या जे वेगवेगळे देव आहेत त्याच्यातलं यात्रा म्हणजे कुलदैवत कुठले किंवा तुम्ही यात्रा कुठल्या देवाची?
ग्रामदैवत हनुमान दैवत आहे आणि कुलदैवत ज्योतिर्लिंग ज्योतिबा आहे. तर
यात्रा केव्हा होते?
आपल्या गावामध्ये शिरवली क्षेत्र, शिरवलीमध्ये भंडारा श्रावण महिन्यात होत असतो आणि पारायण चैत्र महिन्यात होत असतो.
चैत्र महिन्यात होते.
हनुमान जयंतीला पारायण सुरू होते आणि
पारायण झालं का लगेच यात्रा होते.
यात्रा होते आणि मोठ्या प्रमाणात सर्व लोक पुन्हा मुंबई बाहेर जे नोकर वर्ग गेलेले आहेत ते सर्व इथे येऊन शनी आनंदात सहकार्यात भरगच्च असा कार्यक्रम, दोन्ही बी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असतात.
धन्यवाद.
आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते दृश्य आहे भाकरीचा मोठा ढीग आपल्याला दिसत आहे. त्यावर दिवा पण लावलेला आहे आणि हार पण घातलेला आहे आणि मोठ्या उत्साहाने या भाकरीच्या नैवेद्याचा पूजा केलेली आहे आणि देवाच्या पुढं पण हा नैवेद्य आपल्याला ठेवलेला पाहावयास मिळत आहेत. दोन कायलीमध्ये आमटी केलेली आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खरं तर हे आमटी आणि बाजरीची भाकरी हा प्रसिद्ध भंडारा मान तालुक्यात प्रसिद्ध आहे आणि वाढता प्रतिसाद बघता शिरवलीकरांनी दुसरी कायल आमटीची केलेली आहे आणि या कायलीमध्ये आमटी केली जाते. फार चवदार आहे ही आमटी. शिरवलीकरांची बाजरी ही प्रसिद्ध आहे. या बाजरीच्या भाकरी आणि ही आमटी Hulagyachi Amti म्हणतात त्याला. या Hulagyachi Amti बनवलेली आहे. खरं तर गावरान पद्धतीची ही आमटी आपल्याला पाहावयास मिळत आहे. चरावर केलेली ही आमटी आपल्याला चवदार लागते. भाकरीचा आपल्याला मोठ्या प्रमाणात ढीग दिसत आहे. खरोखर जुन्या पिढीने एक परंपरा जोपासली आहे. त्या परंपरेमध्ये नवीन पिढीही, नवीन तरुणही मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहे आणि मोठ्या उत्साहाने ही परंपरा पुढे नेताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.
तुमचं नाव काय सांगा अगोदर? हनुमंत गुरव. बरं, मोठ्याने बोलायचं. एक सांगा, आज आपल्या पुढे एवढ्या मोठ्या बाजरीचा भाकरीचा ढीग आहे, कशाचा कार्यक्रम किंवा भंडारा कशा पद्धतीचा आहे, काय माहिती आहे थोडी?
हा प्रथमतः
कुठल्या देवाचा आहे आणि
हा प्रथमतः ही मारुती देवाचं भंडारा आणि ह्या भंडाऱ्याला 400 वर्षांची परंपरा.
बर.
400 वर्षापासून हा बाजरी भाकरीचा भंडारा केला जातो आणि इतर काही चालत नाही.
फक्त बाजरीची भाकरी आणि
बाजरीची भाकरी आणि आमटी ही एवढंच देवाला चालतं.
बर, किती ही भाकरी असते हे साधारण?
सर्वसाधारण 5 मिनिट. 5 क्विंटल.
5 क्विंटलच्या बाजरीची भाकरी करता कशा?
त्याची दळण वाटलं जातं आणि तिथून घेऊन बनवून इथं आणून देतात ते.
बर.
आणि इथं लावलं जातं.
धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
शंकरराव पांडुरंग जगदाळे.
बर, एक सांगा, ही आपण आता हे कायल बघतोय, ही कशाची कायल आणि काय आहे किंवा काय केलेलं आहे ते सांगा.
हे आमचे ग्रामदैवत मारुतीराय यांच्या दरवर्षी भंडारा परंपरा आमच्या पूजांनी सांगितलं 400 वर्षापूर्वीची परंपरा आहे.
बर.
त्या अनुषंगानं बाजरी भाकरी आणि आमटी ही प्रतिनुसार चालू आहे, ती परंपरा आहे.
बर.
सर्व आमचे बाहेरचे मुंबईकर सर्व प्रतिष्ठित माणसं सर्व आहे की यामध्ये रात्रंदिवस कष्ट करतात आणि देवाचं महत्व जे आहे हे बाजरी भाकरी आणि आमटी, होळी आमटी ही प्रसिद्ध आहे आणि आमच्या मारुतीरायाची आवडती.
बर. बर, मला सांगा, आता ही जी आमटी दिसत आहे, दोन कायली आपल्याला दिसत आहेत लगातार, साधारण किती लोक देऊ शकतात हे? किती अंदाज असतो तुमचा?
हे आमचे गावचे ग्रामस्थ आहेत पंचक्रोशीतील 5,000च्या वरती लोकांचं, 5 ते 10 हजार लोक आरामशीर.
साधारण साधारण 5 ते 10 हजाराचा. तुमचं नाव सांगा की.
तुमचं नाव सांगा.
थोडं जोरात बोला. बर, तुम्ही आता नोकरी व्यवसाय काय करता?
व्यवसाय.
व्यवसाय. बर, दहिवडी तुमचा व्यवसाय आहे. आज तुम्ही पण आज या कार्यक्रमाला आलाय, काय म्हणत भावना आहे?
आहे, त्यामुळे मी येतो.
बर, मुळगाव शिरवली आहे म्हणून येता भंडाऱ्याला. अजून काय?
प्रत्येक शनिवार वगैरे असेल.
म्हणजे गावाशी एक नातं आहे. धन्यवाद.
तुमचं नाव सांगा.
प्रशांत अशोक जगदाळे.
प्रशांत अशोक जगदाळे.
अशोक जगदाळे.
बरं, आज तुमच्या हातात नैवेद्य होता मगाशी, काय मान आहे, कसा आहे ते?
त्याचे मान वगैरे असं काही नसतं, पण ही एक असं आहे की जी प्रथा आहे, हा परमेश्वराचा जो प्रसाद आहे, हा प्रत्येकाचा प्रसाद हा येणं त्याच्या मागे एक छोटंसं कारण आहे की ज्या भाकऱ्या आपल्या असतात, जे कधी आपल्या घरामध्ये पूजा ठेवली जाते, तो प्रसाद आपल्या घरात एक आपल्या घरात असणारं सुख असतं, जे दुःख असतं, हे वाटलं जावं सगळ्यांमध्ये. या प्रसादाच्या माध्यमातून हा प्रसाद आपलं सुख दुःख इथून वाटून आणि ह्या आनंदाने हा प्रसाद प्रत्येकाच्या मुखी लागतो.
तुझं नाव काय बाबा?
गणेश जगदाळे.
गणेश, आज तू पण हे कार्यक्रमात सहभागी झालाय, काय काय सांगशील तरुणांना किंवा हे?
दरवर्षी भंडाऱ्याला गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी इथं भंडारा असतो. सर्व तरुण मंडळी जे परगावी गेलेले आहेत ते सर्वजण इथे येतात, त्यांचे पाहुणे रावळे येतात. दरवर्षी आता बघत असाल तुम्ही दोन कायल दिसत आहेत. दरवर्षी आम्ही एक कायल करायचो. यावर्षी भंडारा उत्सव वाढल्यामुळे आम्ही एक दुसरी कायल बनवलेली आहे. ही कायल साधारण 1800 लिटरची आहे आणि ती साधारण 1300 लिटरची कायल आम्ही यंदा वाढवलेली आहे. त्याचप्रमाणे जवळपास 110 कायल्या म्हणजे जवळजवळ 550 किलो बाजरी त्या भाकरी बनवून इथं घरोघरी दिल्या जातात आणि त्या बाजरीच्या भाकरीचा आनंद दिला जातात.
बरं, तरुणांचा सहभाग कसा आहे त्याच्यात?
सर्वच कार्यक्रमामध्ये तरुणांचा सहभाग सक्रिय असतो. आपण बघू शकता पलीकडे पंक्ती चाललेली आहे, तिथे सर्व काय म्हणजे ज्यावेळी आमटी बनवली जाते त्यावेळी सुद्धा सर्व तरुणांचा सहभाग असतो. 2 दिवस अगोदर वारी गोळा केली जाते. वारी गोळा करणे म्हणजे प्रत्येकाच्या घरून धान्य गोळा केले जातं आणि तेच परत त्यांना दळण म्हणून दिलं. त्यामध्ये सुद्धा तरुणांचा चांगल्या प्रकारे सहभाग असतो.
धन्यवाद.
फक्त तेवढाच नाही तर इतर जे सार्वजनिक सामाजिक उपक्रम असतात त्यामध्ये सुद्धा तरुणांचा या गावातील भरभरून प्रतिसाद दिलेला जातो.
धन्यवाद.
रवींद्र गाडगे.
नाव सांगा तुमचं. रवींद्र गाडगे.
रवींद्र गाडगे.
बरं, काय सांगताल आज एकंदरीत भंडाऱ्याबद्दल?
हा उत्सव हा पारंपरिक पिढ्याने पिढ्या चालू झालेला आहे. पहिल्यापासून Hulagyachi Amti आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्य देवाला दाखवून सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, पंचक्रोशीतील सर्व मंडळी इथे येऊन हा प्रसादाचा लाभ घेत असतात.
काय?
तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश, डॉक्टर गणेश हनुमंत जगदाळे.
गणेश हनुमंत जगदाळे.
जगदाळे, हा, मी डॉक्टर आहे मी आणि दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये जॉब करतो.
बरं, म्हणजे म्हणजे
माझा दवाखाना आहे मुंबईमध्ये आपला कळंबोलीमध्ये.
बर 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 बर
आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून दरवर्षी मुंबईवरून गावाला येत असतो.
बर
वेळात वेळ काढून आमच्या सगळ्या काम बाजूला ठेवून आम्ही इथे येत असतो.
बर, आज काय सांगताल अजून जे पुणे मुंबईकर आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांना तुम्ही काय सांगताल की जसं तुम्ही आलाय तसं पण हा?
अडचण अशी आहे, झाली अशी की कितीतरी वर्षांपासून, मला वाटतं मागच्या 100-150 वर्षांपासून आमचा जो काही हा माणखटाव तालुका आहे, हा माणखटाव तालुका दुष्काळात असल्यामुळं आमचे भरपूर लोक पुणे, मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड किंवा अनेक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी गेलेले आहेत. पण आमच्याकडे जो काही वारसा आहे हा परंपरेचा, तो माझ्या तालुक्यातला असेल, माझ्या गावातला असेल, हा जो काही मोठा वारसा मला लाभलेला आहे, त्याच वारशातला एक हा प्रकार आहे आमच्याकडे की आमच्या गावामध्ये तुम्ही जर आजही जर तुम्ही इतिहासाची पानं उलगडून पाहाल किंवा आजही तुम्ही जर घोड्यांसाठी किंवा माणसासाठी सगळ्यात उपयुक्त किंवा सगळ्यात प्रोटीनयुक्त डॉक्टर म्हणून मी सांगतो की जर असं कुठलं धान्य ह्या जगामध्ये, ह्या पृथ्वी तलावर, या मातीतून अंकुर घेणारं कुठलं धान्य असेल तर ते एकमेव धान्य जो की हुलगा आहे. की आज आमचे आजी आम्ही लहान असताना आम्हाला सांगायचे की आजारी पडल्यानंतर हुलग्याचं मार्ग कर आणि पी आणि तू दुसऱ्या दिवशी बरा होशील. तर ही परंपरा फक्त परंपरा नसून हे तुमच्या आरोग्यासाठी, तुमचा आरोग्य संपन्न राहावं, समृद्ध राहावं म्हणून आमच्या पूर्वजांनी जी काही घालून दिलेली परंपरा आहे, ही कितीतरी शेकडो वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे आणि ती आमची युवा पिढी अशीच पुढे घेऊन चालली आहे. आणि मला आमच्या मुंबई, पुणे, ठाणे, पिंपरी चिंचवड जिथं कुठं आमची सगळी तालुक्यातली, या जगभरातली, या देशातली, या राज्यातली जी काही लोक असतील त्यांना मला हेच सांगायचंय की ही फक्त परंपरा नाहीये, ही आमच्यासाठी लाभलेली आमच्या गावानं, आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिली एक देणगी आहे, जी आम्ही अशी चालू ठेवतोय. आणि याचा उपभोग घेण्यासाठी तुम्ही जगाच्या, देशाच्या, राज्याच्या कुठल्या पण कोपऱ्यात या, असा तुम्ही इथं या, तुमचं इथं आदरपूर्वक स्वागत केलं जाईल, तुम्हाला भंडाराचा उपभोग घेतला जाईल. आणि आमच्या गावच्या पूर्वजांनी, आमच्या आजी आजोबांनी आम्हाला सांगितलंय की जो कोणी ही भाकरी आणि ही आमटी खाईल तो पुढच्या वर्षभरात कधीच आजारी पडत नाही, त्याला कधी जुलाब, उलटी, मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड असा कुठलाच आजार त्याला होत नाही. त्यामुळे तुम्ही पण इथं या, तुम्ही पण याचा उपभोग घ्या आणि आम्ही तुमचं इथं आदरातिथ्याने स्वागत करू. एवढंच मी शिरवली ग्रामस्थांसाठी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद. खूप चांगली माहिती सांगितली डॉक्टर साहेब. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
श्री विजय संपत जगदाळे.
बरं, एक सांगा, तुम्ही करता काय आता?
मी कोबरा कमांडो आहे आणि CRPF मध्ये मी कार्यरत आहे.
बर.
माझ्या गावच्या शिरवली गावामध्ये बजरंगबलीच्या पदस्पर्शाने त्या ठिकाणी मी हा भंडाऱ्याचं नियोजन करतो. गावातील अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जर्मनीपर्यंत आमच्या इथे मुलं कामाला आहेत, कारण हा दुष्काळी भाग असल्यामुळे. आणि माझ्या या गावामधील लगभग फौजी आणि पोलीस संघटना खूप मोठी आहे. तर सर्व लोक आम्ही इलेक्शन ड्युटी असेल, लेह लडाख, पूंछ, काश्मीर या ठिकाणावरून आम्ही सुट्ट्यांचं नियोजन करतो की भंडाऱ्याला आम्ही गावी असणं गरजेचं आहे. आणि आम्ही समजतो, कारण आमच्या आई वडिलांनी आणि आमच्या आजी आजोबांपासून हा चालत आलेला भंडारा हा आम्ही कंटिन्यू चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो आहोत. एक वेळ म्हणजे मला न समजता वेळी या ठिकाणी आम्ही हे नियोजन रद्द केलं होतं आणि दुसरा प्रकार आम्ही थोडासा कलियुगानुसार पुढे जायचं असं ठरवलं, पण ते आमचं अन्न शिजलं नाही, सक्सेस झालं नाही. म्हणून पुन्हा एकदा आम्हाला याच ठिकाणी आमच्या पुजाऱ्यांनी इथं आणून सोडलं की हीच तुम्ही पुन्हा परंपरा चालू करा. या युगामध्ये बायका भाकरी टाकणं किंवा ह्या अशा पद्धतीची Hulagyachi Amti बनवणं एवढं शक्य नाही. ते गाव आमच्या गावामध्ये आम्ही करतो. पंचक्रोशीतील सगळी माणसं या ठिकाणी येतात, सर्वजण इथे जेवण करतात.
इथून हा प्रसाद मुंबईला नेण्यासाठी प्रयत्न करतात की ही आमटी मुंबईपर्यंत जावी आणि आम्हाला खाता यावी. तर आम्हाला आमच्या ही एक कायल होती आजपर्यंत, त्या एका कायलमध्ये शक्य नव्हतं, पुरत नव्हतं मुंबईला देणं आणि लोक नाराज होऊन जायची, म्हणून आम्ही या वर्षी दुसऱ्या कायलच्या समोर तुमचं नियोजन केलेलं आहे की जे की अजिबात कमी नाही पडलं पाहिजे. आणि ही हुलग्याचे आमचे स्वाद घेण्यासाठी लोक मलवडी व्यावसायिक आहेत, बोवडी व्यावसायिक आहेत, पुसेगाव पंचक्रोशीत आणि आमच्या इथं चालणारे सगळे व्यावसायिक आहेत, जसे की गाडगे आहेत, जगदाळे, भरपूर व्यावसायिक आहेत, जवळचे आहेत, त्यांचे जे संघटित लोक आहेत ते सर्वजण इथे रात्री 10 वाजेपर्यंत ह्या गोष्टीचा उपभोग घेतात.
एक बाळा आहे. तसंच की फिरव इकडे. हा.
मी शशिकांत देशमुख या गावचा नातू आहे.
बर, हा.
मी अनेक वर्ष यात्रेला येतो माझ्या आई बरोबर.
तुमचं गाव कुठलं पण?
माझं गाव मांडवे, तालुका खटाव.
बर, हा.
आणि मी त्या यात्रेला येतो, भंडारा खातो, परंतु गेले अनेक वर्ष माझी आई म्हणायची तू एक बार तर ते भंडारा खायला कसा असतोय असं तरी. गोकुळ अष्टमी मंडळी मला असं गोडच वाटायचं आणि मग ते इथून ती किटली आणायची भरून दरवर्षी मी खायचो. पण आज म्हणलं सकाळी मी आलोय, प्रत्यक्ष बघायला जाऊया.
प्रत्यक्ष बघायचं आहे का?
आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते पंगत बसलेले आहे. आमटी भाकरीचा आस्वाद घेण्यासाठी ही मंडळी पंक्तीला बसलेले आहेत. खरोखर एक वेगळंपण आपल्याला यात दिसणार आहे. महिलांची पंगत आपल्याला दिसत आहे, तरुणाई आहे, सर्व वयोगटातील मंडळी या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बसलेले आहेत. यामध्ये एक वेगळंपण असं म्हणता येईल की खरंच कांदा भाकरी, गावरान भाकरी, कांदा आपल्याला दिसत आहेत. ही माणसं कांदा पण सोबतीला घेऊन आलेले आहेत खाण्यासाठी आणि लिंबू पण खरं तर आपल्याला ही लोकं कालवणात किंवा आमटीत मिसळण्यासाठी आणलेले आहे. कांदा लिंबू खरं तर हे आवडीनं या आमटी भाकरीबरोबर खाल्लं जातं आहे. हे दृश्य आहे ते एक मोठ्या उत्साहात आहे. कुस्करून असं खाल्लं जाते. पितळीमध्ये भाकरी कुस्करलेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. सोबत ताटामध्ये कांदा दिसत आहेत आणि एक भाविक आपल्याला लिंबू पिळताना दिसत आहेत. खरोखरच अशा पद्धतीनं हा प्रसादाचा लाभ घेतला जातो. लिंबू पिळताना हा भाविक आपल्याला दिसत आहे आमटीमध्ये. असा आहे मान तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि आगळा वेगळा आमटी भाकरीचा भंडार आपल्याला पाहावयास मिळत आहेत. मनसोक्त खरं तर हे लोक जेवत असतात. शिरवलीची बाजरी ही प्रसिद्ध आहे. या बाजरीपासून ही भाकरी बनवली जाते. कशा पद्धतीने भंडाऱ्याचं आयोजन केले जाते हे आपल्या माणदेश भूषणशी बोलताना शिरवलीकरांनी सांगितलेलं आहे. खरं तर ही आमटी इथं जेवली जाते, पण पुणे मुंबईचे जे शिरवलीकर आहेत तेही आमटी मुंबईला घेऊन जातात. मोठ्या हौसेनं हा महाप्रसाद मुंबईकर पै पाहुणे आणि ग्रामस्थ आसपासच्या गावातील घेऊन जात असतात. मोठ्या प्रमाणात नेटकं नियोजन शिरवलीकर करत असतात. त्यांना खरं तर सर्वजण मनोमन धन्यवाद देत असतात. तरुणाईंचा सहभागसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळत असतो.
आणि ही केव्हा भंडारा असतो याची उत्सुकता पुन्हा पुन्हा माण तालुक्यातील लोक विचारत असतात. पण गोकुळ अष्टमी दिवशी हा या भंडाऱ्याचं नियोजन मोठ्या उत्साहात नियोजन केले जातं आणि उत्साहात हा भंडारा पार पडलेला आपल्याला पाहावयास मिळत असतो. आपण दृश्य पाहतोय ते पंक्तीतलं दृश्य आहे. मनसोक्त आमटी भाकरीचा आनंद लुटताना हे भाविक दिसत आहेत.
अष्टमीला हा शिरवलीचा सर्वात मोठा भंडारा हा बाजरीच्या भाकरीत आणि आमटीत असतो. खर तर हा जुन्या परंपरेनुसार आलेला हा भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. शिरवली ग्रामस्थांनी बऱ्याच वेळेला या भंडाऱ्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण आपण म्हणतो की देवाला मान्य होत नाही, त्याच्यामुळे ही रूढ परंपरा आमटी आणि बाजरीची भाकरी ही त्यांनी परंपरा जोपासलेली आहे. खरं तर खूप मोठं कष्ट आहे. कशा पद्धतीनं बाजरीची भाकरी बनवली जातात किंवा कशा पद्धतीने हे भंडाऱ्याचं आयोजन केलेलं जातं याची सविस्तर माहिती आपल्याला शिरवली ग्रामस्थांनी माणदेश भूषणशी बोलताना दिलेली आहे. खरं तर हा भंडारा आहे हा पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे शिरवली ग्राम परिसरामध्ये. या भंडाऱ्याला सर्व ग्रामस्थ आवर्जून येत असतात आणि बाजरी भाकरी आणि आमटी आस्वाद घेत असतात. दिवसेंदिवस हा त्यांचा कार्यक्रम आहे तो वाढत आहे. खरोखर एक आनंदाची बाब आहे. पै पाहुणे वगैरे असे सर्व लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात.